तर हॅलो नमस्कार, स्वागत आहे परत एकदा माझ्या यूट्यूब चॅनलवर तुमचं सगळ्यांचं. तर तुम्हाला ही जाडी वगैरे बघून पहिलं सुरुवातीला तर काय काय जणांना ओळखायला आलं सर की बाबा मी कुठे चाललो आहे पुढे फिरायला, म्हणजे गोव्यातनं. तो गोव्याचा ब्लॉग तर काय जास्त कोणी बघितलेला नाही आहेच, कारण की त्याला म्हणजे नाही का असं व्ह्यू पण नाही आहे जास्त, म्हणून सांगते की कोणी बघितलं नाही. ज्यांनी बघितलं असेल त्यांना सांगते, गोव्यातनं शेवटचा दिवस आहे आणि तिथनं आम्ही निघलो होतो नंतर कुठे फिरण्यासाठी. तर ही जाडी वगैरे बघून समजलंच असेल काही जणांना, कारण की बरेच लोकजण फिरायला जातात आणि तसं म्हणायला गेलं तर आपले व्हिडिओ जास्त कोण बघत नाही आहे आणि ज्यांनी बघितलं नसेल त्यांच्यासाठी खास आणि खूप सुंदर छान व्हिडिओ आहे. आणि तर चला आम्ही फायनली म्हणजे कुठे गेलो आहे काय गेलो आहे हे तुम्हाला सगळं तिथं म्हणजे ह्या ब्लॉगमध्ये बघायला भेटणार आहे. आणि आता जवळपास माझे तिकडचे व्हिडिओ संपत आलेले आहेत. मी थोडं थोडं शूट केलं होतं, पण काय होतं आहे जास्त फास्ट काय मी पळवलेले व्हिडिओ नाही येत आहे, कारण की जसे आहेत तसे टाकलेले आहेत आणि मी जसे बनवले तसेच टाकले तसंच मी म्हणणार आहे, कारण की पळवलेसुद्धा नाही आहेत, जे ओरिजिनल आहे तेच टाकलेलं आहे. त्याच्यामुळं काय झालं होतं आणि जर मी तसं केलं असतं तर काही समजलं पण नसतं. आणि जास्त व्हिडिओ झालेले आहेत, म्हणजे जसं आहे असंच जसं शूट केलं आहे असं टाकलेलं आहे, कधी वाईस टाकला आहे कुठे टाकला नाही आहे, त्याच्यामुळं व्हिडिओ काय झालेला आहे थोडेसे जास्त झालेले आहेत. म्हणजे थोडे म्हणण्यापेक्षा प्रत्येक दिवसाचं एक दिवसाचं एक असं हो बनवलेला होता. आणि मग आता 5-6 दिवसामध्ये तेवढे व्हिडिओ होणं तर खरंच आहे. पण काय झालं आहे, कालचा एक व्हिडिओ टाकला आहे, प्लीज त्याला कोणीतरी सपोर्ट करा. तो व्हिडिओ कोणी पाहिलेला नाही आहे, शक्यतो त्याला जास्त व्ह्यू नाही आहेत. तर तिथे गेल्यावर तुम्हाला बघायला भेटेलच. आता आम्ही तिथं फायनली पोहोचलो.
हाय हॅलो नमस्कार, स्वागत आहे परत एकदा माझ्या यूट्यूब चॅनलवर. तर कसे आहात सगळे? मस्त मजेत ना? तर मी सध्या मस्त मजेतच आहे. तर कुणीही काळजी करू नये, म्हणजे जी माझी यूट्यूब फॅमिली काळजी करते, म्हणजे कशी आहे तब्येत वगैरे सगळ्यांना सांगते मी बरी आहे. आणि तुम्हाला दिसतच असेल मी आता कुठे आली आहे. तर ना त्या बोटीत बसायचं वगैरे नसतंय, ते जे आमच्यासोबत आहे ते सगळे गेलेत, मी बसली नाही आहे कारण की पोटाला माझ्या थोडासा म्हणजे नाही का हिसका वगैरे बसू नाही म्हणून. तर म्हणलं आपला एक ब्लॉग बनवावा आणि इकडचं मस्त असं सुंदर वातावरण तुम्हाला दाखवा. आणि मेन म्हणजे मी हे असलं गोळा करायली हो का, इकडं ए विकत भेटतं, मला नव्हतं माहिती असलो इथं पाण्यात भेटतंय म्हणून, विकत भेटलेलं बघितलं होतं. तुम्ही भरपूर गोळा केले, गोळा केल्यावर तर दाखवणारच आहे. इथं पाण्यात येतं, हे पाण्यात हे बघा, हे बघा, हे छोटं छोटं, हे छोटं पण आहेत मोठे पण आहेत. आणि खूप छान असे आता रील्स बनवणार आहे, व्हिडिओ करणार आहे. तर सगळ्यांनी आवर्जून बघा, आठवणीनं बघा, सगळ्यांनी व्हिडिओ बघा, रील्स बघा. तर आणि कसे वाटते तेही कमेंट करून सांगा. मस्त असं सुंदर वातावरण आहे. मी एकटीच आहे आणि आता पाण्यात जाणार मी, हे सगळं व्हिडिओ शूट करणार मी. केवढं मोठं म्हणजे आता जवळपास हां 3:30 वाजलेले आहेत आणि 4च्या नंतर म्हणजे सनशाईन म्हणजे छान असा सुंदर येतो. त्यावेळेस रील्स बनवायला भारी. हे अशी बोट ह्याचे सगळे बसलेत, मीच बसली नाहीये. आपल्या तब्येतीची काळजी कोण करणार, दुसरे नाही करणार, माझी मलाच करावं लागेल. त्यासाठी मी नाही बसलेले. सगळे बस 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 म्हणून फोर्स करत होते, तर मी बसली नाहीये. म्हणलं आपला इथं पाण्यात हे बघा टाइमपास करा. मग मी आता इथेच टाइमपास करणार. आणि असलं लय मोठं गोळा करते, लय भरपूर गोळा करते शिंपल्या आणि घेऊन येते, तुम्हाला पण घेऊन येते. तर चला ब्लॉग माझा कंटिन्यू करा. बघते काय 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 शिंपल्या सापडत्यात. त्यावर गाणं सिलेक्ट करते रील्स बनवायला. ओके, लय शिंपल्यात असले गोल गोल बी लय येतं ना, असे चपटे पण लय येतात. तुम्हाला बॅक कॅमेऱ्याने दाखवते. हे बघा, हे बघा असे शिंपल्या, हे बघा, हे बघा छोट्या. तर मला ना वाकायला पण प्रॉब्लेम होतोय. हे बघा खूप अशा शिंपल्या येतात, खूप गोळा करायचे. कोण कोण आलंय मालवण? मालवण म्हणजे मला पण नाही माहिती, मालवण म्हणते सगळे म्हणून मी मालवण म्हणते. खूप आहे ते बघा, खूप सुंदर आहे असं. म्हणजे आम्ही गोव्यावरनं जाऊन आले ते तर तुम्ही ब्लॉग बघितलंच असेल. आणि आता काहीच नाही, संध्याकाळचा व्ह्यू घेते थोडा वेळ. तर आम्ही इथं थांबणार आहे, 2-3 दिवस थांबणार आहेत. म्हणजे 2-3 दिवस, किती दिवस थांबणार आहेत माहिती नाही आहे. तर जेवढे ब्लॉग म्हणजे मी मला जमेल तसे, किंवा कुणी माझ्या व्हिडिओमध्ये येत नाही आहे, कारण ज्याची ते स्पेस असते म्हणजे नाही का, मीच करते व्हिडिओ म्हणलं तर मीच एकटी करते, हा प्रॉब्लेम आहे. सगळ्यात म्हणलं तर मीच इथं एकटी व्हिडिओ करते, दुसरं कोण करत बी नाही, काहीच नाही. म्हणजे आपले हे आठवण म्हणून करतात, पण ब्लॉग वगैरे रील्स वगैरे आठवण म्हणून करतात, फोटो वगैरे काढतात. हे बघा लय मोठे चिरकत आहे बाबा. तुम्हाला दाखवते शिंपल्या गोळा केलेल्या आता तिकडे जाऊन. इथं ना आता मी गोव्यामध्ये पण त्या समुद्राच्या ठिकाणी नाव काढलं होतं, पण ते मला जमतच नव्हतं, पहिल्यांदा काढत होती. आता इथं पण काढणार, इथं लय काढतात लोक, ते बघा तिथं पण टाकलेलं आहे, मी पण टाकते. हे बघा काय काय ओ काय, मला तर वाचायला येत नाही इंग्लिश एवढी.
काय मोना काय MONEY इथे ज्ञानयोग ज्ञानयोग ध्यान शिबिर असं लिहिलेलं आहे. खूप ठिकाणी नाव येतं. तर चला आमचं पण टाकणार, मी टाकणार. काय टाकणार तुम्हाला दाखवते. हे बघा असे शिंपले गोळा केले मी. हे बघा केवढे चिरकते. संध्याकाळी खूप छान दिसेल. संध्याकाळचा पण व्ह्यू घेणार आहे सगळ्यांनी. बघा पूर्ण व्हिडिओ तुम्हाला दिसेलच पुढे चालून. आता मी चालू करते नाव.
तर प्रत्येक जण म्हणजे कोणी ना कोणी नावं टाकलेली होती, म्हणून मी इथं अशी बसली होती. आणि त्यावेळेस ना माझी डिलिव्हरी होऊन मला एक महिनासुद्धा झालेला नव्हता. पण काय म्हणते ती एक लय जोर आणि फिरायचं म्हणा, इकडे तिकडे करायचं म्हणा. पण मेन म्हणजे प्रॉब्लेम मला काही त्रास नाही झालेला, पण जास्त पोटाला टाके वगैरे असल्यामुळं मला जास्त वागता वगैरे येत नव्हतं. त्यामुळं मला जेवढं होईल एवढंच म्हणजे जसं जमेल तसं मी थोडंफार एन्जॉय केलेलं आहे. बाकीच्यांनी खूप केलेलं होतं, म्हणजे बोटीमध्ये वगैरे बसले होते. मी बसले नव्हती कारण की माझ्या टाक्यांना प्रॉब्लेम झाला असता त्यासाठी. आणि पाण्यात पण जास्त फिरत नाही आहेत, पण मी इथं कोकणामध्ये आल्याच्या नंतर थोडंफार फिरली होती, म्हणजे पाण्यात ती पण एकटीच होती, सगळे म्हणजे गेलेले होते आणि टाइमपास म्हणून थोडं व्हिडिओ वगैरे शूट करताना पाण्यामध्ये गेली होती. आता बघू नंतर काय प्रॉब्लेम होते नंतर पुढं चालून, म्हणे जसं वय वाढेल तसं त्रास होतो, डोकं वगैरे दुखतं वगैरे भरपूर काय. आणि हे जी बघता हे जी मालवणमधलं जे बीच आहे, इथं आम्ही संध्याकाळी जेवण वगैरे सुद्धा केलं होतं, पण एवढा दिवसभर एवढा कंटाळा आला होता तर रात्रीचं शूट केलं नव्हतं. आणि रात्रीचा खूप अंधार पण होता, तिथं लाईट वगैरे फक्त आपला जो टेबल वगैरे असतो तिथं सगळे मासे वगैरे घेऊन ह्यांनी तर जेवण केलं. ते मी तर तसं व्हेज जेवती, पण आपणच मासे घ्यायचे, आपण बनवायला वगैरे द्यायचं, सगळं घरगुती असल्यासारखंच होतं. तर बघा इथं मी नाव वगैरे काढलेलं आहे ते तुम्हाला दाखवण्यासाठी पण मी म्हणजे नाही का तिथं मी माझ्या वॉइसवर केला होता. त्या दिवशी मला थोडंसं बरं वाटत होतं आणि ज्यावेळेस मी गोव्यामध्ये होती त्यावेळेस मला नव्हतं बरं वाटत एवढं जास्त ब्लॉग बनवायला वगैरे. तर कसं आहे, आपण तेव्हाच वॉइस टाकला का की आपल्याला ब्लॉग बनवा म्हणजे टाकायला पण सोपं पडतं. आणि असं परत वॉइस टाकायचं म्हणल्यावर प्रत्येक प्रॉब्लेम बघावा लागतो, काय आपण बोललोय काय नाही आहे, आणि नंतर टाकावं लागतो. त्याच्यामुळं काय होतंय थोडं थोडं एडिटिंग करायला पण प्रॉब्लेम होतो, नंतर वॉइस टाकायचा काय बोलावं काही सुद्धा समजत नाही. ज्यावेळेस आपण व्हिडिओ तयार करताना बोलतो त्यावेळेस खूप छान असतं, पण नंतर वॉइस टाकायचं म्हणलं आपण काय करलं काय नाही हे सगळं म्हणजे विसरूनच जातो. असा म्हणजे प्रॉब्लेम माझ्यासोबत तर होतोच, बाकीच्यांचं नाही मला माहिती आहे.
बघा बघा आता पूर्ण नाव बी काढणार आहे मी. SR card आहे. एस मीन्स तुम्हाला तर माहितीच आहे, आर मीन्स माझे मिस्टर रमेश. तर आता मी हे मला हार्टबीट येत नाही, हे काढायला येत नाही हार्टचं वगैरे. तर आता मी मराठीत नाव काढते नाही, इंग्लिशमध्ये काढते, फुल नेम काढते फुल.
तर कसं आहे ना, थोडंफार एन्जॉय करणं पण आयुष्यात चांगलं असतं, हे मला पहिल्यांदाच कळालं की बाहेर गेल्याच्या नंतर खूप भारी वाटतं, खूप छान होतं, फिरून वगैरे होतं. आणि मेन म्हणजे कामाचा प्रॉब्लेम नसतो, टेन्शन नसतं, स्वयंपाक काय करायचं, भाजी करायची काय, म्हणजे एक दिवसभर जरी बाहेर गेलो आपण आणि बाहेरनं सगळं जेवण वगैरे करून आलो तरी खूप छान वाटतं. आणि आम्ही 5-6 दिवस होतो म्हणल्यावर तर एकदमच भारी होतं. म्हणलं मी प्रत्येक ब्लॉगमध्ये सांगितलेलं आहे की मी ह्याच्या आधी कुठे एवढे दिवस कुठे गेलेले नाहीत. आणि इथे फिरतो की आम्ही जेवण वगैरे करतो की, पण असे 5-6 दिवसासाठी खूप छान वाटतं म्हणजे नाही का. तर असं नाव वगैरे टाकलं होतं मी, म्हणजे टाकत होती, म्हणजे तिकडचं म्हणजे नाही का असं बघून वगैरे. आणि मी गोव्यामध्ये होते तेव्हा सुद्धा शॉर्ट काढले होते, शॉर्ट व्हिडिओ काढले होते नावाचे वगैरे, आमच्या दोघांचं नाव. पण आपल्याला कुठे एवढं अक्षर वगैरे छान येते म्हणजे नाही का, जसं जमेल असं. आणि मेन म्हणजे सगळे म्हणलं की तुम्हाला जसे सगळेच फिरायला गेले होते, म्हणजे आत बोटीमध्ये गेली होती, मी गेली नव्हती, म्हणून माझा टाइमपास चाललेला होता. ब्लॉग बनवत होती, रील्स काढत होती आणि काहीतरी टाइमपासच चाललेला होता. आणि मेन म्हणजे मला खूप छान वाटत होतं. म्हणजे कशामुळे छान वाटत होतं, कारण की मी इथं मनसोक्त म्हणजे एन्जॉय केलं होतं गोव्यामधलीपेक्षा, कारण की गोव्यामध्ये माझी एकदमच तब्येत नाजूकच होती आणि नव्हतं म्हणजे मला जेवढं इंटरेस्ट नव्हताच फिरण्यात.
तर तुम्हाला माझ्या नावामध्ये आधी बघा ह्याच्यात सेम कॅपिटल आणि लास्टलाच काय दिसलं म्हणजे जी इंग्लिशची बाराखडी आहे ती सेमच आहे, म्हणजे कोणती सेमच आहे तिन्ही नावांमध्ये सेमच आहे.
आणि इकडं आल्याच्या नंतर थोडंसं झालं, पण आम्ही तिथे एक दिवसासाठीच होतो, म्हणजे 1-2 रात्री, हां 2 रात्री का हां एक दिवस असं काहीतरी होतं माझेच कोकणा मालवणमध्ये होतो. तर खूप छान आहे तिकडं पण. पण बघू आता नेक्स्ट टाईम, मला नाही वाटत आहे मी कधी जाईल, पण नेक्स्ट टाईम गेले की खूप म्हणजे खूप एन्जॉय पण करल.
तर ती कोणती आहे ती तुम्ही मला नक्कीच सांगा. बघू किती जण ओळखतात. तर तुम्ही व्हिडिओ लास्टपर्यंत बघितला तर मीही सांगल.
आणि जेव्हा जाईल तेव्हा मी असं वॉईसमध्येच ब्लॉग बनवणार आहे, कारण की आता समजलं आपण जो पण व्हिडिओ बनवणार तो मी वॉईसमध्ये बनवणार, म्हणजे कळतं की आपल्याला.
आणि तसं कमेंट करून सांगा मला की तुम्ही नाव नीट बघा. तर ह्याच्यामध्ये तुम्हाला काय म्हणजे काय सेम आहे, म्हणजे ह्या नावात, परत ह्या नावामध्ये कोणतं अक्षर सेम आहे आणि ह्या नावामध्ये कोणतं अक्षर सेम आहे.
आणि असं इथं बोलायचं म्हटलं की खूप कन्फ्युजन होतं की आपण त्यावेळेस काय करत होतो काय नाही. आणि खूप दिवसांनी मी व्हिडिओ टाकते ना, रोज टाकत नाही आहे, त्याच्यामुळं सुद्धा.
तर सगळ्यांनी नीट बघा, मी पूर्ण व्हिडिओ तुम्हाला दाखवते, दाखवलाय.
आणि आता माझा थोडा तुम्हाला प्रत्येक व्हिडिओपेक्षा आज माझा आवाज चांगला दिसत असेल, कारण की जसे दिवस वाढतील तसे तब्येतीमध्ये चांगली सुधारणा पण होत आहे आणि चांगलं पण वाटतं.
तर तुम्हाला कोणतं नाव सेम वाटतंय मला, म्हणजे नाव नाही, कोणती बाराखडी सेम आहे तिन्ही ह्याच्यामध्ये, ती मला कमेंट करून नक्की सांगा. त्याच्या काय जसं व्हिडिओमध्ये बोलतात ना, तर मोठे मोठे यूट्यूबर त्याच्या कमेंटला रिप्लाय देणार, तशी मी सगळ्याच कमेंटला रिप्लाय देते.
त्याच्यामुळं आता आवाज माझा बरा निघतो, म्हणजे पहिल्यासारखा दम वगैरे लागत नाही आहे. नॉर्मली थोडंफार लागतोच की, म्हणजे आता गोळ्या वगैरे चालू आहे त्याच्यामुळे थोडंसं नाही का, पण एवढंच की जी सुरुवातीला कमजोरी असते ती सध्या नाही आहे.
तर मी रिप्लाय देणार. तर
तर आता बघू, मी म्हटलं होतं की म्हणजे सुरुवातीला सांगितलं होतं जे वाईस होता तो तिथं बोलली होती की हे करल हे करल, पण नंतर बी काय झालं, आम्ही यांना म्हणजे मिस्टरांना ते मासे वगैरे घ्यायचे बनवायला द्यायचे त्याच्यामध्ये.
ही बघा कशी पळते ते असले आपल्या लोक बाबा, मिली बिली तर आधीच मरून वाचली मी. हा एवढं जीवन जगायचंय माझ्या पिल्ल्यासाठी, माझ्या अथर्वसाठी, मला नाही लवकर मरायचं, तर मला लवकर कमेंटमध्ये सांगा.
आणि नंतर मी पण रील्स वगैरे बनवल्या, फोटो वगैरे काढले आणि नंतर मग मला ते शूट घ्यायचं काही लक्षातच राहिलं नाही आहे.
तर बघू बघू आता पुढं. असा सनशाईन निघायला लागलाय, म्हणजे थोडा बी ऊन आहे आणखी. आणि आता आता ही कबूतर इथं यायला लागले, तर बघा एक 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 एक. आणि तरी नाही म्हणलं तरी बघा आता मग तुम्हाला ज्यावेळेस मी व्हिडिओ स्टार्ट केला तर त्यावेळेस 3:30 वाजले होते, जवळपास एक तास होत आला, अर्धा तासाच्या वर झालेला आहे. आणि अजूनही ती माणसं आलेली नाही, तर जी की मला सोडून गेले तर आलेत वाटतं, आलेत वाटतं, ते काय मी व्हिडिओमध्ये नाही दाखवीत. आणि हा आलेत आलेत.
आलेत का? ऑइला चष्मा हाय, हाय चष्मा हाय. मला वाटलं हरवला का काय. कबूतर यायला लागले तर आता. हे बघा, हे बघा, इथे बगळा आहे का कबूतर आहे मला नाही माहिती. काय आहे काय माहिती, उडालं. हे बघा. तर सनशाईन आल्यावर मग मस्त खूप. ओ मला बसून फोटो काढायचे त्यात. आता मी फोटो काढणार. या, या. फोटो काढायला चालली मी, फोटो काढायला. आ काढायचंय, फोटो काढायला चालली मी. काढाय मला काढाय, त्यात बसून काढायचंय.
एवढं काय तू उठ वरी बस.
आ धरा.
भिजू नको, वरी बस.
धरा ना. मी खायला मला तूच गेली अजून तसल्या ह्याच्यात गेली. अरे हट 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 चल. आता हे खात बसते मी, ती येते तोवर. मी हे पण मलाच घेतलं. बुड्डी के बाल, बुड्डी के बाल ले लो, बुड्डी के बाल ले लो. और देखो मी शिंपले गेलेले अजून. वाळू थोडी वाळू तोंडात गेली की खरं अच्छी लागते. मी फक्त फोटो काढते. हा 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 हम्म, हम्म. मस्त आहे पण हा. मला असं वाटतं कोकण गोव्यापेक्षा इकडं छान आहे. म्हणजे म्हणजे मला असं वाटतंय काल माझी तब्येत बरोबर नव्हती, त्याच्यामुळे मला जरा इकडं बरं वाटतंय की वातावरण छान आहे की म्हणजे मला सगळंच इकडं सुंदर वाटायला लागले. म्हणजे नाही का खूप छान वाटतंय. बघा रेडा बैल केवढा, बैल केवढा दिसला असेल तर बघा. तर खूप छान वाटतंय मला इकडं. तसले रे राईट मारतात राईट. माझे मिस्टर पण मान लय घाबरतात बाबा. कोण म्हणाल का माझी डिलिव्हरी झाली आहे, शिजर झालेलं आहे, नाजूक महिना सुद्धा झाला नाहीये, पण त्रास खूप होतोय ना. आता ही पाण्यात भिजली, अशी बसली, ओली झाली, नंतर मलाच भोगायचे. पण असू द्या, जाऊ द्या. मिले असते तेव्हाच तर हे दिवस आज बघायला भेटला नसता. तर तसं म्हणायला तुमच्या आशीर्वादानंच, आता देवावर विश्वास नाहीये, तुमच्याच आशीर्वादानं मी बरी आहे म्हणायचं, तुमच्या सगळ्या यूट्यूब फॅमिलीच्या. मी ना पण आणि काही सांगते, मी नाही विसरू शकणार मा. जाऊ द्या, चला असो मी व्हिडिओ परत. छोटं पाखरू आलं माझ्यासोबत. हाय कर बेबी, हाय कर, हाय हाय. इकडे बघ, इकडे बघ, इकडे बघ. छोटस छोटस नन्ना प्यारा माझं पिल्लू, माझं पिल्लू आलं. पिल्लू आहे, खाऊ नको ए.
प्या लागला अंगावर खेळायला. पिलू, हे एक तुम्हाला दाखवू का? हे शिंपले मी गोळा केलेत, पण हे पाण्याचे शिंपले, त्याच्यात खेकडे आहेत बघा. हे छोटे खेकडे, हे जे आज दिसतंय ना, जिवंत खेकडे, जिवंत जिवंत आहे बघा. ह्याच्यात पण आहेत, ह्याच्यात खेकडे जिवंत जिवंत. हे बघा, आता हलते का नाही माहित नाही. बघा, आत जाते तर. ह्याच्यात पण आहेत, ह्याच्यात पण आहेत ते खेकडे आहेत, खेकडे, खरे खुरे खेकडे, जे जे खरे खुरे खेकडे. अजून काही तिथं आणते मी आणखी. हा, हे बोटीत आणले ते, आज बोटीत गेलते ना तेव्हा त्यांनी आणलेत, म्हणजे ते बोटीत जाणं गेलते त्यांनी आणले. तर खरे खरे खेकडे खरे.
तर मला असं वाटलं होतं की हा व्हिडिओचा एकच पार्ट होईल, पण आणखी व्हिडिओ माझे बाकी आहेत. म्हणजे ह्याच हिथलाच हे म्हणजे व्हिडिओ बाकी आहे, त्याच्यामुळं ह्याचा पण सेकंड पार्ट येणारच आहे. तर हा व्हिडिओ कसा वाटतोय कमेंट करून सांगा आणि भरभरून तुमचं प्रेम द्या. भेटू नेक्स्ट ब्लॉगमध्ये. बाय.